गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 16 समास 1, दशक 16 सप्ततिन्वयाचा समास 1 वाल्मिकी स्तवन. आज खरंच खूप सुंदर योगायोग जुळून आला आहे की प्रभू रामचंद्रांचे नवरात्र सुरू आहे. प्रभू रामचंद्रांचे चरित्र ज्यांनी लिहिले त्या वाल्मिकी ऋषींना वंदन करते, कारण आज वाल्मिकी स्तवनच आपण अभ्यासणार आहोत. आत्मा, माया, आकाश, वायू, तेज, आप, पृथ्वी या सातांचा अन्वय या दशकात आला आहे, म्हणून या दशकाला सप्ततिन्वयाचा असे नाव दिले गेले. जगातील बहुसंख्य माणसे अनेक पूर्वजन्मातील आणि या जन्मातील शुभाशुभ संस्कारांनी जखडलेले असतात. हृदयात वास करणाऱ्या ईश्वराची प्रेरणा त्यांना कधी जाणवतच नाही. त्यांचे अंतःकरण अविद्येच्या पूर्ण आहारी गेलेले असते. नाना प्रकारच्या वासनांनी प्रेरित होऊन माणूस दृश्यातून सुख मिळवण्यासाठी अहोरात्र धडपडत असतो.
त्यातल्या त्यात वासना तृप्तीसाठी त्याला पैसा लागतो. पैशातून वासना तृप्ती होईल म्हणून तो अहोरात्र वेड्यासारखा पैसा मिळवण्याच्या मागे लागतो. नीतीच्या मार्गाने हवा तेवढा पैसा मिळत नाही म्हणून माणूस कळत न कळत अनितीने पैसा मिळवतो. या सर्व शोकांतिकेचे कारण हे शरीर म्हणजे मी आहे व त्या शरीराच्या संदर्भात येणारी सर्व शरीरे माझे आहेत अशी त्यांची दृढ कल्पना असते. म्हणजे देहाला सत्यत्व देऊन मी व माझे मध्ये जीव देहाला बांधून ठेवतो, हे अज्ञान मोठे बलवान असते. मी देह या बंधनातून बाहेर पडण्यास जीवाची शक्ती कमी पडते. तेथे सत्पुरुषांची खरी करामत प्रचितीला येते. अनेक वासनांनी भरलेला हा जीव या वासना चक्रातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखविणे व जो शरण येईल त्याला त्वरित बाहेर काढणे हे कार्य जगाच्या आरंभापासून तर आतापर्यंत सगळे संत पुरुष करीतच आले आहेत. सत्पुरुषांची गाठ पडून माणसाच्या अंतःकरणात परिवर्तन घडून येते. सत्पुरुषांची गाठ पडून त्यांचा दिव्य स्पर्श झाला व त्यांची दिव्यवाणी कानावर पडली, एकदा अंतःकरणात ती घुसली की अत्यंत पापी, व्यसनी, खुनी, मारामारी करणाऱ्या वाल्या कोळीला नारद मुनींसारखे संत भेटले आणि वाल्या कोळीचे ते वाल्मिकी ऋषी झाले. असे हे वाल्मिकी चरित्र सर्वत्र प्रसिद्ध आहे. समर्थांचे श्रीगुरु व आराध्य दैवत श्रीराम यांचे चरित्र वाल्मिकी ऋषींमुळे तुम्हा आम्हाला प्राप्त झाले, याबद्दल समर्थांना कृतज्ञता वाटते म्हणून त्यांनी हा समास लिहिला. श्रीराम समर्थ श्रीराम. धन्य धन्य तो वाल्मिक ऋषी माझी पुण्यश्लोक, जयाचे नहा त्रैलोक्य पावन झाला श्रीराम. भविष्य आणि शतकोटी हे तो नाही देखिली दृष्टी, धांडोळता सकळ सृष्टी श्रुत नवे श्रीराम. भविष्याचे एकवचन कदाचित झाले प्रमाण, तरी आश्चर्य मानिती जन भूमंडळीचे श्रीराम. नसता रघुनाथ अवतार नाही पाहिला शास्त्राधार, रामकथेचा विस्तार विस्तारिला जेणे श्रीराम. की खरंच असे हे वाल्मिकी ऋषी खरोखर धन्य आहेत की त्यांच्या श्रीरामचरित्रामुळे त्रैलोक्यात तरून जाण्याची सोय तुमच्या आमच्या सगळ्यांचीच झाली आहे. त्यामुळे ते सर्वात असे पुण्यवंत असे ऋषी आहेत.
100 कोटी श्लोकांचे भविष्य जगाच्या इतिहासात कोणी कधी पाहिलेही नाही व ऐकलेही नाही. जेव्हा आपण व्यवहारामध्ये एखादा भविष्य सांगणाऱ्या कोणी व्यक्ती असतो, तो बऱ्याच भविष्य आपल्याला सगळं आपल्या जीवनाचं सांगत असतो. त्यातलं एखादंही जर खरं ठरलं तर आपल्याला आश्चर्य वाटते. मग इथे तर या वाल्मिकी ऋषींनी 100 कोटी श्लोकांचे भविष्य जगाच्या इतिहासात सत्य करून दाखवले. कारण प्रत्यक्ष रामचंद्रांचा जन्मही झालेला नसताना व कोणत्याही शास्त्रग्रंथांचा अभ्यास न करता रामकथेचा प्रचंड विस्तार त्यांनी केला. त्यांनी हे जे चरित्र लिहिले ते रामचरित्र प्रत्यक्ष घडलेले आहे. म्हणजे खरंच खूप आश्चर्यकारक गोष्ट आहे. ऐसा जयाचा वाग्व्यास, ऐकोनी संतोषला महेश, मग विभागिले त्रैलोक्यास, शतकोटी रामायण श्रीराम. ज्यांचे कवित्व शंकर पाहिले, इतरा नवचे अनुमानले, राम उपासकांसी झाले परमसमाधान श्रीराम. की अशा या वाल्मिकी ऋषींच्या वाणीचे हे वैभव पाहून प्रत्यक्ष भगवान शंकरही संतुष्ट झाले. त्यानंतर वाल्मिकींनी अनेक कांडे असलेले रामायण तिन्ही लोकांसाठी उपलब्ध करून दिले. ज्या वाल्मिकांचे हे भव्य काव्य प्रत्यक्ष भगवान शंकरांनी वाचले, त्या काव्याची भव्यता व रहस्य सामान्यांच्या मात्र लक्षात येत नाही. खरंच त्या लोकांची कीव करावीशी वाटते, पण रामोपासकांना मात्र त्याचा मोठा आधार मिळून त्यांना समाधान लाभते. ऋषी होते थोर थोर, भवती केला कवित्व विचार, परी वाल्मिका सारिका कवेश्वर, न भूतो न भविष्यती श्रीराम. की बऱ्याच महा ऋषींनी अनेक प्रकारच्या मोठ्या मोठ्या काव्यरचना केल्या आहेत हे नक्की खरे आहे, पण वाल्मिकांसारखे महान कवी आजपर्यंत कधी झाले नाही व होणारही नाही. पूर्वी केली दुष्टकर्मे, परिपावन झाला रामनामे, नाम जपता दृढ नेमे, पुण्ये सीमा सांडिली श्रीराम. की ज्या वाल्या कोळ्यांनी, आपल्याला इतिहास माहिती आहे की वाल्याचा वाल्मिकी झालेले आहेत म्हणून, तर पूर्वी आयुष्यात वाल्या कोळी जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरूंना अडवून त्यांना धाक दाखवून त्यांना लुटत असे. धाक दाखवला व त्यांच्याजवळचे धन सोने त्यांनी जर दिले नाही तर त्यांना तो सरळ मारून टाकायचा. चोऱ्या माऱ्या करणे, माणसांना लुटून संपत्ती मिळवणे, खून करणे अशी मानवी जीवनाला काळीमा लावणारी दुष्टकृत्य वाल्या कोळी करत असे. तरीही इतका दुष्ट असणाऱ्या या वाल्या कोळ्याचा अखंड रामनामाने तो पूर्ण शुद्ध होऊन त्या नामजपाने त्याने अगणित पुण्य निर्माण झाले. एकदा वाल्या कोळी ज्या ज्या जंगलामध्ये वाटसरूंना अडवून मारत होता त्या वाटेने नारद मुनी चालले असताना वाल्याने त्यांना अडवले. नारद मुनी थांबले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव अजिबात बदलले नाही, ते घाबरले नाही. मुखाने नारायण नारायण सुरू होते. तेव्हा वाल्याला आश्चर्य वाटले की आजपर्यंत त्याला असा कधी अनुभवच आला नव्हता की असा एक तर काळा काळा अकराळ विक्राळ दिसणारं असं त्याचं रूप, असा तो वाल्या समोर आल्याबरोबरच लोक त्याला घाबरून जायचे, भीतीने थरथर कापायला लागते. पण नारद मुनींना एवढे शांत पाहून वाल्या कोळ्याला खरंच आश्चर्य वाटले. त्यांनी म्हटलं की द्या तुमच्या जवळचे. ते म्हणाले की ठीक आहे, मी तुला सगळं देतो. आणि ते म्हणाले की तू इतका धीटपणाने माझ्याशी बोलतो आहे तर तुला माझी भीती वाटत नाही का? असे नारद मुनींना वाल्या कोळी विचारू लागला. तेव्हा नारद मुनी म्हणाले, बाकीचे सगळं राहू दे, पण मी तुला एक प्रश्न विचारतो की तू असे लोकांना लुबाडून पैसे कमवितो, याचे पाप तुला लागते, मग तू असे का करतो? वाल्या कोळी म्हणाले की माझा संसार आहे, माझ्या बायका मुलांना पोटभर जेवायला मिळावे, वस्त्र मिळावे म्हणून मी हे काम करतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले की तू हे जे काही पाप करतो त्या पापात तुझी बायको, तुझे मुले, कुटुंबीय या पापाचे वाटेकरी होतील का? वाल्या कोळी म्हणाला, का होणार नाही, त्यांचे पोट भरण्यासाठीच तर मी हे करतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुला खात्री आहे का की तुझ्या पापामध्ये तुझे घरचे लोक भागीदार होतील? तो म्हणाला, हो, पण तरीही तू एकदा घरी जाऊन विचारून ये की तुम्ही माझ्या पापाचे वाटेकरी व्हाल का? तेव्हा 2 मिनिटं तो शांत बसला. मग म्हणाले की मी जर घरी गेलो विचारायला तोपर्यंत तुम्ही निघून जाल. पण नारद मुनी म्हणाले, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी इथून कुठेही हलणार नाही. वाल्या कोळी घरी गेला.
घरी गेल्याबरोबर त्यांनी धाडकन दार उघडले आणि आपल्या घरच्या लोकांना विचारले की रोज मी तुमच्यासाठी मारामाऱ्या करतो, खून करतो, चोऱ्या करतो, लोकांना लुबाडतो आणि तुमच्यासाठी धनसंपत्ती घेऊन येतो, तर मग मला त्याचे पाप लागते. या माझ्या पापात तुम्ही वाटेकरी व्हाल का? तेव्हा ते म्हणाले, तुम्ही लोकांना लुटता मारता त्या पापाचे आम्ही वाटेकरी का म्हणून होणार? आम्ही त्याचे वाटेकरी होणार नाही. हे ऐकलं आणि वाल्या कोळी धावतच नारद मुनींकडे परत आले. त्यांनी नारद मुनींना साष्टांग नमस्कार केला. त्यांच्या डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. तुम्ही म्हणता तसे झाले. मी बायका मुलांना विचारले, पण ते माझ्या पापाचे वाटेकरी व्हायला तयार नाहीत. मग आता मी तुम्हाला शरण आलो आहे. आता मी काय करू हे तुम्ही सांगा, कारण आजपासनं आतापर्यंत माझ्याकडून अनेक प्रकारचे पाप घडले आहे. मग माझ्या हातून आता पुण्यकर्म कसं घडू शकेल? तेव्हा नारद मुनी म्हणाले, तू माझ्यावर श्रद्धा ठेव आणि मी सांगतो तसं तू रामनाम फक्त घे. म्हणून त्यांनी त्याला रामनामाचा जप करायला सांगितला. पण अत्यंत पापी असलेली ही वाणी सतत खून मारामाऱ्या करायची सवय असणाऱ्याला तोंडामध्ये राम हा शब्दसुद्धा वाल्या कोळ्यांना उच्चारता येईना. मग त्यांना वाईट वाटायला लागले, मी आता काय करू की मला राम हा शब्दही म्हणता येत नाही. राम म्हणण्याच्या ऐवजी मरा मराच त्याच्या तोंडात येऊ लागले. खरंच संत सत्पुरुष शरण आलेल्या भक्ताला त्यांच्या पूर्वायुष्यात काय घडले, त्यांनी काय केले या सर्व गोष्टी सोडून इतक्या पाप करणाऱ्या भक्ताला सुद्धा ते एकदा शरण आले की त्यांचा कुठल्याही परिस्थितीत त्यांचा कल्याण करण्याचाच मार्ग संत दाखवत असतात. मग नारद मुनींनीही तेच केले. ठीक आहे, राम हा उच्चार येत नाही ना, तर सतत तू फक्त मरा मरा म्हणत राहा, पण ते श्रद्धेने म्हणत राहा. असे अखंड मरा मरा म्हणता म्हणता त्याचं राम राम होत गेले. म्हणजे मराचे उलटे राम असल्यामुळे उलटे अक्षर राम राम असे होत गेले. म्हणूनच वाल्मिकी ऋषींना म्हटले जाते की उपराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउटी, भविष्य बदलला शतकोटी, चरित्र रघुनाथाचे श्रीराम. की असे हे वाल्मिकी सतत उपराट्या नामाने जप करू लागले. त्यामुळे पापांचे डोंगर फुटून त्यांचा पुण्यसंचय वाढत जाऊन त्यांच्या पुण्याचा ध्वज ब्रह्मांडात कक्षेच्या पलीकडे जाऊन पोहोचला.
वाल्मिकी जेथे तप केले ते वन पुण्य पावन झाले, शुष्क काळी अंकुर फुटले तपोबळे जयांच्या श्रीराम. की अशा वाल्मिकी ऋषींनी जिथं तप केलं त्या तप केलेल्या जागी म्हणजे अरण्यात राम नाम जपाचे तप केले, तिथं अरण्य अत्यंत ते अरण्य पवित्र होऊन गेले. त्या पवित्र पुण्यभूमीत वाळलेल्या लाकडांनाही त्यांच्या तपोबळाने पालवी फुटली. पूर्वी होता वाल्या कोळी जीवघातकी भूमंडळी, तोची वंदिजे सकळी विभूती आणि ऋषीश्वरी श्रीराम. की अशा या वाल्मिकीचे आधीचे नाव वाल्या कोळी असे होते. वाल्या असताना त्यांनी धनासाठी अनेक लोकांची हत्या केली. तेच आता वाल्मिकी ऋषी झाल्यावर त्यांच्या रामायण रचनेमुळे अनेक विद्वान व ऋषींना ते वंद्य झाले, जगाला वंद्य झाले. उपरती आणि अनुताप तैथे कैसे उरेल पाप, देहांत तपे पुण्यरूप दुसरा जन्म झाला श्रीराम. की असे अत्यंत कुकर्म करून जीवन व्यतीत करणाऱ्या वाल्या कोळ्याला आपल्या हातून घडलेल्या प्रमादांचा भयंकर पश्चाताप झाला. पश्चातापाच्या आगीमुळे त्याचे सारे पाप धुवून निघाले व दृश्य वस्तूंच्या मधून मिळणाऱ्या तात्पुरत्या सुखाचा त्यांना उबग आला. अशा अत्यंत पश्चातापाने पोळलेले असे जे लोक असतात ना, ते कुठलेही काम करताना अत्यंत तन्मनाने करतात. त्या कामासाठी ते सर्वस्व आपला देह वाहून देतात, अत्यंत निष्ठेने काम करतात. म्हणजे तो आधीही वाल्या कोळी निष्ठेनेच मारामारी करत होता आणि आता रामनाम जप करायचा आहे तोही ते अत्यंत निष्ठेने करतात. कारण त्या लोकांना एकदम टोकाची भूमिका घेण्याची सवय असल्यामुळे वाल्या कोळी देखील अत्यंत निष्ठेने श्रद्धेने नारद मुनींना शरण गेले व अत्यंत प्रखर वैराग्य त्यांच्या अंगी निर्माण झाले. त्या प्रखर वैराग्याने, पश्चातापाने होणाऱ्या तपाने व पुण्याने त्याच देहातील जीवाचा जणू काही पुनर्जन्म झाला. एका थोर सत्पुरुषांची भेट झाली आणि त्यांचे जीवनच बदलले. त्यांना खरा अनुताप झाला. अंगी धगधगीत वैराग्याचा उदय झाला. मग नारदांनी दिलेला रामनाम जप त्यांनी जीव ओतून जपायला सुरुवात केली. अनुतापे आसन घातले, देहाचे वारुळ झाले, तेची नाम पुढे पडिले, वाल्मिक ऐसे श्रीराम.
अशा या वाल्या कोळ्याच्या अनुतापाच्या दृढ आसनावर तो स्थिर झाल्यामुळे देहाचे शोषण होऊन ते वारुळासारखे आतून पोखरले गेले. म्हणजे असं म्हणतात की त्यांच्या देहावर पूर्ण वारुळ तयार झाले होते. पुढे तेच वाल्मिकी या नावाने प्रसिद्ध झाले. वारुळास वाल्मिक बोलिजे, म्हणोनी वाल्मिक नाम साजे, जयाच्या तीव्र तपेझिजे हृदय तापसांचे श्रीराम. देहावर वारुळ तयार झालेले असल्यामुळेच त्यांना वारुळ म्हणजे वल्मिक म्हणून वाल्याचा वाल्मिकी हे नाव त्यांना पडले. अथक व प्रदीर्घ तप केल्याने त्यांच्या अंतःकरणातील वासना सगळ्या नष्ट झाल्या. जो तापसा माझी श्रेष्ठ, जो कवेश्वरांमध्ये वरिष्ठ, जयांचे बोलणे स्पष्ट निश्चयाचे श्रीराम. जो निष्ठावंताचे मंडन, रघुनाथ भक्तांचे भूषण, ज्याची धारणा असाधारण, साधका सुदृढ करी श्रीराम. म्हणून जो तपस्व्यांमध्ये सर्वश्रेष्ठ व श्रेष्ठ कवीतही महाकवी म्हणून ज्यांची ओळख आहे, असे ह्या वाल्मिकी ऋषींचे काव्य सुस्पष्ट व निश्चयात्मक आहे, कारण ते ईश्वरी कृपेतून स्फुरलेले आहे. त्यांची प्रचंड नामनिष्ठा, तपोनिष्ठा, अनुतापनिष्ठा या सगळ्या निष्ठा सांभाळल्यामुळे वाल्या कोळींचा वाल्मिकी ऋषी हे श्रीराम भक्तांचे भूषण ठरले आहे. त्यांच्या निश्चयात्मक बुद्धीने केलेल्या रचनेतून साधकांची बुद्धीही तशीच तयार होते. धन्य वाल्मिक ऋषीश्वर, समर्थांचा कवेश्वर, तयासी माझा नमस्कार साष्टांग भावे श्रीराम. म्हणून सर्व महान कवीत अत्यंत श्रेष्ठ असलेले वाल्मिकी खरोखरच धन्य होय. मी त्यांना भावपूर्ण असा साष्टांग नमस्कार करतो. वाल्मिकी ऋषी बोलिला नसता, तरी आम्हासी कैसी रामकथा, म्हणून या समर्था काय म्हणून वर्णावे श्रीराम. की वाल्मिकी ऋषींनी जर हे रामचरित्र लिहिले नसते तर अशा या अपूर्व अशा या रामकथेचा लाभ कसा झाला असता. म्हणून त्या महात्म्याचे वर्णन कसे करावे हेच समजत नाही की जेवढे त्यांचं वर्णन करावं तर शब्दही कमी पडतात आहे. रघुनाथ कीर्ती प्रगट केली, तेने तयांची महिमा वाढली, भक्त मंडळी सुखी झाली, श्रवण मात्रे श्रीराम. अशा या श्रीरामाची कथा जगासमोर मांडल्याने त्यांची संपूर्ण जगामध्ये कीर्ती पसरली. सगळ्यांना त्यांची महती समजून आली. त्यामुळे अनेक भक्तमंडळी संतुष्ट झाली. आपण आजही पाहतो की जिथं जिथे रामकथा सुरू असते तिथं लोकांची खूप गर्दी असते. कारण एकच आहे की या रामकथेमधून एक तर जीवनाचे कल्याण होतेच, पण सतत आनंदही आपल्याला मिळत असतो. म्हणून ही रामकथा इतकी गोड आहे वाल्मिकी ऋषींनी लिहिलेली की बघा, कितीही वर्षानुवर्षापासून तीच तीच कथा आपण ऐकत असलो तरीही आपल्याला त्या कथेचा कधीच कंटाळा येत नाही. नाहीतर पहा, एखादं गाणंसुद्धा आपण जर खूप वेळा ऐकलं ना तर आपल्याला त्याचा कंटाळा येतो. यावरून लक्षात घ्यायचं की वाल्मिकी ऋषींनी खरंच आपल्यासमोर किती मोठं कार्य करून आपल्यासाठी रामनामाचं चरित्र लिहून ठेवलं आहे. आपुला काळ सार्थक केला, रघुनाथ कीर्तीमध्ये बुडाला, भूमंडळी उद्धरिला बहुत लोक श्रीराम. म्हणून वाल्मिकींनी स्वतःचे आयुष्य तर सार्थकी लावलेच, पण ते श्रीराम महात्म्य रंगून गेलेला व जगातील अनेक भक्तांनाही तरुण जाण्यासाठी त्यांनी सहाय्य केले. रघुनाथ भक्त थोर थोर, महिमा जयांचा अपार, त्या समस्तांचा किंकर रामदास म्हणे श्रीराम. की अशा अनेक रामभक्तांचा मी दास आहे असे मी रामदास म्हणतो. म्हणून आपणही अशा या वाल्मिकी ऋषींना मनापासून नमस्कार करूयात. जय जय रघुवीर समर्थ.